काय हवंय? बटरसाठी मम्मानी खाऊ आणलाय. आणि बटर, आवाज कमी कर ना. बटरला भूक लागली आहे, तो खाऊन बसलाय पेडिग्री, पण याचं नाटक ह्याच्यासाठी चाललंय. हा कसा मागं मागं येतोय बघा बघा. मी जिकडे जाईन तिकडे येणार हा पोरगा. आता मी ह्याला हे ट्रीट्स देते. थांब एक मिनिट. बघा बटर, बटर बघा. आता बटर बघा कसा वेड्यासारखा करून. आम्हाला ट्रीट्स द्या फक्त, आम्हाला ट्रीट्स द्या. थांब, मी ते ट्रीट्स काढून देते तुला. शांत बस तोवर, शांत बस. वाव वाव. हो थांब, काढते ना मी. यशो आवाज कमी कर सांगितलंय मी, परत नाही सांगणार. ए शांत बस, बस बोललो ना, बस बस एका जागा. चल खाली बसायचं, बसायचं तिकडं बसायचं. हां हे बघ, हे बघ, बस खाली बस. हे बघ. अरे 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 अरे, ही कसली दादागिरी. ओ काढा ते हिरवं हिरवं, हे काढा, हे काढा. ते काढलंय, ओतलंय मी ते. काय फायनली बटरला बटरचा ट्रीट मिळालेला आहे. एका वेळेला एकच ट्रीट मिळतो, ते पण मम्मीने लावलेले लाड आहेत बटरचे. आणि त्याची इतकी दादागिरी चालते त्या ट्रीटसाठी की बास, त्याला ते ट्रीटच खायचं असतं. आता तो शांत बसणार किंवा मस्ती करणार. खाऊ कारभार चालू आहे इकडे. खाऊन घ्या पटापट बटर.
मी काय पाप केले नाही.